ताटामध्ये भाजीचे कितीही प्रकार असतील किंवा चटण्याचे कितीही प्रकार असतील तर भातासोबत मस्त पातळ अशी आमटी किंवा वरणाचा एखादा प्रकार लागतोच. तर आज आपण मस्त चटपटीत टोमॅटोचं वरण कसं करायचं ते पाहूया. तर भात वरण एकाच कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. त्यासाठी एका डब्यामध्ये मी तांदूळ घेतलेला आहे, एका डब्यामध्ये वरण शिजवून घेण्यासाठी डाळ घेतलेला आहे. तर इथे मी तांदूळ साधारण 1.5 कप इतकं घेतलेला आहे आणि अर्धा कप तुरीची डाळ, 4 चमचे मुगाची डाळ टाकून घेतलेली आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून पुरेसं पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे भाताला जेवढं पाणी लागते तेवढं टाकून घ्यायचं आणि वरणाला इथे मी साधारण 2 कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता डाळ शिजते वेळेसच यामध्ये 4 मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो बारीक चिरून टाकून घेतलेला आहे. 2 तमालपत्र आणि 2 छोटे तुकडे दालचिनीचे टाकून घेतलेले आहे आणि एक मोठी वेलची, एक चक्री फूलसुद्धा टाकून घेतलेला आहे. मोठ्या कुकरमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे, स्टँड ठेवून घेतलेला आहे आणि खालच्या साईडला वरणाचा डबा ठेवून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला तांदळाचा म्हणजेच भाताचा डबा ठेवून घ्यायचं, म्हणजे वरण पटकन शिजला जातो आणि त्याचबरोबर पाणी जे आहे भातामध्ये एक्स्ट्राचं जाणार नाही. वरतून झाकण लावून ठेवलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला नेहमीप्रमाणे कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्या कुकरला जितक्या शिट्ट्या झाल्यास भात वरण व्यवस्थित होईल तितक्या शिट्ट्या काढून घेऊ शकता. तर या ठिकाणी 4 शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही बघू शकता भात छान असं शिजल्या गेलेलं आहे, सोबतच वरणसुद्धा शिजल्या गेलेलं आहे. आता शिजते वेळेस जे खडे मसाले टाकलेले होतं ते काढून टाकलं तरी काही हरकत नाही, त्याचं गुणधर्म किंवा त्याचं जे फ्लेवर आहे ते वरणामध्ये छान असं मिक्स झालेलं आहे. आता एकसारखं छान असं हे टोमॅटोसहित आपल्याला घोटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त वरण शिजल्या गेलेलं आहे. आता वरणाला फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण 6 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी छान तडतडू द्यायचे, अर्धा चमचा जिरंसुद्धा छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे आलं लसूण छान असं कुटलेलं साधारण एक 2 चमचे इतकं आणि इथे मी टाकून घेत आहे कढीपत्त्याची पानं आणि 2 सुक्या लाल मिरच्या तोडून यामध्ये टाकून घेतलेलं आहे. शक्यतो पेस्ट वापरण्याऐवजी तुम्ही खलबत्त्यात कुटून टाका, चव छान येते. आणि त्याचबरोबर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक फोडी चिरून घेतलेले होते ते सुद्धा टाकून घेतलेले आहे. थोडंसं कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच यामध्ये टाकत आहे लाल मिरची पावडर. तर इथे मी 2 चमचे इतकं लाल मिरची पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा भाजलेले जिरेची पूड आणि सोबतच एक मोठा चमचा इथे मी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा इतकं गरम मसाला किंवा काळा मसाला टाकून घेतलेला आहे. पावडर मसाले सगळं या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे, करपू द्यायचं नाही. आणि त्याचबरोबर शिजून घेतलेलं जे डाळ होतं ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. वरणाला जेवढं मीठ लागते तेवढं इथे टाकून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे. आता तुम्हाला आमटी किंवा वरण कितपत दाटसर आणि पातळ आवडते त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता.
एखाद मिनटं पावडर मसाल्यांसोबत असं शिजवून घ्यायचं, त्यानंतर पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण एक मोठा ग्लास इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यावर तुपाचा तडका द्यायचा आहे. तर इथे मी 2 चमचे तूप इतकं तडका पॅनमध्ये गरम करून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हिंग यामध्ये टाकून घेतलेला आहे. गरमागरम तुपाचा तडका या वरणावर किंवा आमटीवर टाकून घ्यायचं. अर्ध्या मिनिटासाठी झाकून कमी गॅसवर आपल्याला हे वरण उकळून घ्यायचं आहे. तर एखाद मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं वरण किंवा आमटी इथे तयार झालेलं आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. रोजच्या जेवणालाही चविष्ट बनवायचं असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. हा आमटीचा किंवा वरणाचा प्रकार भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत अप्रतिम लागतो. बऱ्याच वेळेस भाजी करायचा, खायचा कंटाळा येतो, त्यावेळेस हा प्रकार तुम्ही ट्राय करू शकता. तर तुम्हाला हा टोमॅटोचं वरण किंवा आमटी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया.